आमचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Anand Pimpalkar's Anandi Vastu. आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन.
वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जे घड्याळ असतं ते कुठं आणि कसं असावं याबाबतीतही काही महत्त्वाचे नियम आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात बंद असलेली घड्याळं त्वरित चालू करून घ्यावी आणि जर ती चालू होणार नसतील तर अशी घड्याळं टाकून द्यावीत, कारण घड्याळं आपली वेळ ठरवत असतात. हातात वापरणाऱ्यात येणारी घड्याळं देखील बंद नसावीत किंवा मागंपुढं पळणारी नसावीत, म्हणजे नादुरुस्त. अर्थात हातातली घड्याळं ही प्रमाणापेक्षा जास्त वजनदारही नसावीत, हलकी आणि समजण्यास सोपी असावीत. रात्री झोपताना उशाजवळ किंवा उशाखाली कधीही घड्याळ घेऊन झोपू नये. बेडरूममध्ये मोठा दोलक असलेली आणि मोठा टिक टिक असा आवाज करणारी लंबकवाली म्हणजे दोलकवाली घड्याळं अजिबात लावू नयेत. आता येता आपल्या डोक्यावर घड्याळं येणार नाहीत याची काळजी घ्यावी. तसंच घराच्या मुख्य दरवाजासमोरही जाता येता घड्याळ नसावे. घड्याळामध्ये चित्रविचित्र अशा आकृत्या आणि चित्र नसावीत, जसं की खोपडा, सापळा, शस्त्र, चाकू, सुरी, तलवार अशा गोष्टीत घड्याळं असतात, तसे नसावे. घड्याळ शक्यतो साधी आणि मोठे आकडे असणारी असावीत आणि काटेही साधे असावेत. घरात स्टँड असणारे घड्याळ असेल तर ते वायव्य दिशेला पूर्वेकडे तोंड करून असावे. ईशान्य दिशेला पाठ करून तोंड असलेले घड्याळ लावू नये. जर विद्यार्थ्यांच्या खोलीत असे घड्याळ लावले गेले तर अभ्यासावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि निर्णय घेता येत नाही.